नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, पौष महिना हा संपत आलेला आहे आणि पौष महिन्यामध्ये विशेष आपण पौष महिन्यातील रविवार ही सूर्यदेवाची, सूर्यनारायणाची पूजा करत असतो आणि हा उपवास बऱ्याच महिला हे करत असतात, मुलीसुद्धा करत असतात, बरेच जण हे उपवास करत असतात, घरामध्ये उपवास करत असतात आणि उपवास करत असताना किंवा व्रत करत असताना सूर्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये होते. कारण असा एक देव आहे जो आपल्याला पृथ्वीतलावर दररोज दिसतो, तो म्हणजे एक सूर्यदेव आणि त्याचबरोबर चंद्रदेव. आता आपल्याला सूर्यदेव दिसतो, आपण त्याची पण पूजा करत असतो, पण आपल्या घरामध्ये जे काही पूजा करताना पाटावर, चौरंगावर रांगोळीने किंवा गंधाने सूर्यनारायण आणि सूर्यनारायणाच्या पत्नी रानूबाई या दोघांची पूजाही करत असतो आणि उपवास करत असतो. तर यावर्षी पौष महिन्यातील 4 रविवार आलेले होते. तर पहिला रविवार, दुसरा रविवार, तिसरा रविवार, चौथा रविवार, आता आपले चारही रविवार झाले, पूजा झालेली आहे. पण जो उद्याचा रविवार आहे त्या रविवारी मौनी अमावस्या आहे. आल्या कारणाने हा रविवार पूजा करावी की नाही करावी अशा अनेक प्रश्न हे महिलांना पडलेले असतात. तर बघा, ही जी मौनी अमावस्या आहे तर या दिवशी मौन धरण्याला विशेष असं महत्त्व आहे. जेवताना, आंघोळ करताना मौन धरायचं असतं आणि त्याचबरोबर पूजा करताना आणि जर ज्यांना शक्य आहे त्यांनी जर दिवसभर मौनी अमावस्येच्या दिवशी मौन धरलं, म्हणजेच कुणाशी एकही शब्द न बोलता न बोललं तर त्याचं फळ आपल्याला अगणित असं मिळत असतं. कारण आपण दिवसभर या मुखाद्वारे, या वाणीद्वारे किती शब्द बोलतो आणि वाणीतून एखादी चूक किंवा बरेच चुकीचे शब्द आपले निघत असतात आणि त्याचंसुद्धा पाप हे आपल्याला लागत असतं. आपल्याला कळत न कळत निघालेल्या शब्दातून सुद्धा बऱ्याच चुका ह्या निर्माण होत असतात. पण मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण मौन धरलं तर आपल्याला मौनी अमावस्येचं जे काही आपल्याकडून होणाऱ्या चुका आहेत त्या होत नाहीत किंवा माफ होतात. कारण मौनी अमावस्या आहे ना, ही अमावस्येच्या दिवशी जर आपण बोललोच नाही कोणाशी तर आपल्याकडून वाणीद्वारे कुठलाही पाप होणार नाही, वाणीद्वारे आपल्या कुठलंही पाप होणार नाही. कारण बोलण्यातून कळत न कळत आपल्याकडून काही ना काहीतरी शब्द हे निघतात आणि एखाद्याला ते शब्द म्हणजे टोचतात किंवा लागतात किंवा आवडत नाहीत त्याच्याविषयी बोललेले, आणि काहीतरी पटकन आपण कोणाविषयी बोलून जातो तर पुढच्या व्यक्तीला त्या गोष्टीचं वाईट वाटतं किंवा त्याचं मन दुखावलं जातं आणि त्यामुळे आपल्याला त्याचं मनसुद्धा बरंच पाप लागतं, पाप लागत असतं. म्हणून मौनी अमावस्येला या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. निदान मांडीत कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही मौनी अमावस्येच्या दिवशी. या गोष्टी आपल्याला निश्चितच पाळायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मौनी अमावस्या आहे. अमावस्या म्हटलंच तर पितरांसाठी आणि पितरांच्या सेवेसाठी महत्त्वाची मानली जाते. आता पितरांची सेवा करायची आहे तर त्यामुळे जर आपण पितराची सेवा केली तर ते पितर हे आपल्याला प्रसन्न होत असतात. आता पूजा करावी नाही करावी हा प्रश्न असतो, कारण पितरांची पूजा म्हणजे या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण करणे असतं. पितरांच्या नावाने हिरण्यदान एखादा आपण जवळपासच्या ब्राह्मणांना, गुरुजींना, पंडित जे काही आपले असतील त्यांच्या घरी नेऊन हिरण्यदान म्हणजे 2 जोड जानवे, त्याचबरोबर 11 रुपये, 21 रुपये आपल्या ऐपतीनुसार आपण ब्राह्मणाला दान देण्यासाठी आणि काहीतरी गोड पदार्थ म्हणून त्यांना पेढा वगैरे जे काही गोड पदार्थ असतात किंवा वस्तू असतात त्या तुम्ही देऊ शकता. आला त्याला हिरण्यदान असे म्हणतात. या हिरण्यदानाने आपल्याला पितरांना मोक्ष मिळत असतो आणि आपले पितृदोष हे प्रखर जरी पितृदोष असेल तर ते कमी होईल आपल्याला मदत होत असते. काही पितरांचे आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असतात. मग ही जी अमावस्या आहे ना, ही पितरांच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याच्या खाली दिवा लावणे याही गोष्टी पितरांच्या नावाने या दिवशी केल्या जातात. किंवा 12च्या नंतर एखाद्याच्या नैवेद्य म्हणजे जे काही होईल, पोळी, भात, वरण, काही तुम्ही जो घरात स्वयंपाक केलेला आहे तो कावळ्याला घास म्हणून ठेवायचा असतो दर अमावस्येला, तर त्या दिवशी ती सेवासुद्धा पितरांपर्यंत पोहोचत असते. याचं पुण्यसुद्धा आपल्या या पदरात पडत असतं. म्हणजेच अमावस्या हा विशेष पितरांच्या पूजेसाठी मानला जातो. मग आता तर मौनी अमावस्या आहे तर पितरांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे या अमावस्येला. मग आपण आपल्या घरामध्ये कसं बरं सूर्यनारायणाची पूजा करणार? म्हणजे आता जे काही आपण पौष महिन्यातले रविवारची पूजा करत असतो तर आपल्याला या रविवारची पूजा करायची नाही. चुकूनही सूर्यनारायणाची पूजा करायची नाही. म्हणजे आपण दररोज सूर्याला आरोग्यधन जे काही सूर्यनमस्कार असतात ते करू शकतो आपण. पण सूर्यनारायण पौष महिन्यातलं जे रविवारचं व्रत आहे ते आपल्याला करायचं नाहीये. जे पौष महिन्यात सूर्यनारायणाची पूजा केली जाते ती करायची नाहीये. म्हणजे जो उद्याचा रविवार येणार आहे, जो की 18 जानेवारी 2026ला या दिवशी अमावस्या आल्या कारणामुळे आपण अमावस्या ही संध्याकाळीच 17 जानेवारीला संध्याकाळी सुरू उत्तरात्र म्हणजेच उत्तररात्री 12 वाजून 12 वाजता सुरू होणार आहे आणि त्याचा प्रारंभ होणार आहे. 18 तारखेला ही अमावस्या दिवसभर आहे आणि संध्याकाळी 1 वाजून 1 वाजून 22 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे 18 तारखेला. तर अशी ही अमावस्या असल्या कारणाने आपल्याला रविवारची, पौष महिन्यातील रविवारची पूजा जे काही घरी आपण करत असतो ते व्रत आपल्याला पाटावर चौरंगावर सूर्यनारायण काढून उपवास वगैरे पकडतो, तर हे आपल्याला काहीही करायचं नाही, उपवाससुद्धा धरायचा नाही आणि सूर्यनारायण काढून पूजा पण करायची नाही. हा रविवार उद्याचा हा पौष महिन्यातला येतच नाही आणि या रविवारमध्ये आपल्याला पूजा करायची नाहीये. यापेक्षा त्या आपल्याला पित्राचं तर्पण करायचं, पित्रांसाठी दान करायचं, काही गोष्टीचं दान करायचं किंवा या दिवशी विशेष असं स्नान करण्याला सुद्धा या दिवशी विशेष असं महत्त्व मानलं दिलेलं आहे. बघा, तुमच्याजवळ तर कुठे तुमच्याजवळ आसपास कुठे जर तीर्थस्थळ असेल तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकतात किंवा गंगेमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही स्नान करू शकतात. करू शकत नाही त्यांनी कधी आपण गंगेला गेल्या यांच्यानंतर पाणी जर आपल्या घरी गंगेचं तीर्थ आणलेलं असेल तर पाण्यात मिक्स करून अंघोळ करावी किंवा पंचगव्य अंगाला लावून अंघोळीच्या वेळेला अंघोळ करावी. पंचगव्य म्हणजेच आपल्या गाईच्या ज्या काही वस्तूपासून, द्रव्यापासून बनवलेल्या दूध, दही, तूप आणि त्याचबरोबर शेण यापासून बनवलेले गोमूत्र यापासून बनवलेल्या सर्व गोष्टी एकत्र करून गाईच्या शेण हे सर्व एकत्र करून पंचगव्य तयार केले जाते. आणि हे पंचगव्य अगोदर अंगाला लावून नंतर स्नान केल्यास आपल्याला सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्यातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती सुद्धा बाहेर निघून जात असते. तर अशा प्रकारे आपल्याला अमावस्येला बाकीचे हे सगळं काही करायचं आहे, पण सूर्यनारायणाची पूजा, व्रत, उपवास, पौष महिन्यातील रविवारचे व्रत हे आपल्याला करायचं नाही. अशा प्रकारे उद्याचा रविवार पूजा करावी की नाही करावी याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.